Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, मी दीपक गणपती कडोलकर, ज्येष्ठ नागरिक आघाडी इचलकरंजी विधानसभा भारतीय जनता पार्टीचा शहर अध्यक्ष असून मी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ उद्या शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध विषयाचा वाप होणार, मान्यवरांचं मार्गदर्शनही होणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये हजर राहावे ही विनंती.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.